ज्या ज्या नगरपालिका क्षेत्रामध्ये काही प्रभागांच्या बाबतीत, काही नगराध्यक्षांच्या बाबतीमध्ये नॉमिनेशनच्या संदर्भामध्ये बरेच जण निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे अपिलात गेलेले होते सत्र न्यायालयात आणि त्यामुळं इलेक्शनच्या बाबतीतलं जे टाईमटेबल असतं हे टाईमटेबल काही ठिकाणी जे आहे ते डिस्टर्ब झालेलं होतं आणि त्यामुळं त्या ठिकाणची निवडणूक निवडणूक आयोगाने पुढं ढकलली. आता काही जणांचं मतदान जे आहे ते वीस तारखेला होणार आहे, त्यामुळं जर मतमोजणी तीन तारखेला जर सगळी उर्वरित झाली असती तर त्यातून जे निकाल लागणार आहेत त्याचा प्रभाव मतदारांवर पडू शकतो आणि त्यामुळं फेर इलेक्शनच्या याच्यामध्ये ते बसत नाही. म्हणून माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने त्यामध्ये मतमोजणीच्या संदर्भामध्ये वीस तारखेच्या नंतर म्हणजे एकवीस तारखेला ते घेतलेले आहे, ते योग्यच केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही फारसा फरक पडणार नाही. मतपेट्या बंद होऊन त्या ठिकाणी स्टोअर रूमला ठेवल्या जातील, थोडा सुरक्षेचा ताण राहील, परंतु एकवीस तारखेला जो तीन तारखेला निकाल लागणार आहे तो एकवीस तारखेला लागणार आहे. सगळीकडे चांगला प्रतिसाद आहे. आता काय झालं आहे की सत्ताधारी पक्षा ह्याच्यामध्ये असलेले भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा आणि शिवसेना एकनाथ शिंदे या तीन पक्षामध्येच स्पर्धा आहे आणि तिघही काही ठिकाणी एकत्र तर काही ठिकाणी विरोधात लढत आहेत. त्यामुळं एकूण निवडून येणाऱ्या नगरसेवकांमध्ये ऐंशी टक्के हे जे आहेत ते महायुतीचेच कॅन्डिडेट असणार आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकावर टीका टिप्पणी होत असते. शेवटी स्थानिक निवडणूक आहे आणि स्थानिक निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्नांवर चर्चा होते. पक्ष पार्टी हे थोडंसं त्यामध्ये फारसं गांभीर्यानं लोक घेत नाहीत, स्थानिक पातळीवरचे विषय गांभीर्यानं घेतात.
काही ठिकाणी मतदान मशीन बंद पडलेले आहेत. मोहोळमध्ये असेल, अक्कलकोटमध्ये असेल, अन्य ठिकाणी पण हा हे प्रकार तास तास दीड दीड तास मत याचा काय परिणाम?
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे की आता हे काही आपल्याला नवीन नाही आहे. लोकसभेच्या वेळेलाही तसं घडतं, विधानसभेच्या वेळेला घडतं. नव्वद टक्के ठिकाणी सगळे व्यवस्थित चालले, पाच दहा टक्के ठिकाणी शेवटी ती मशीन आहे, थोडंफार त्यामध्ये यंत्र आहे म्हटल्यानंतर थोडं बिघाड वगैरे होणं साहजिक आहे. पण आयोगाच्याकडे शिल्लक मशिनी असतात, ते ताबडतोब त्या ठिकाणी रिप्लेसमेंट करतात, त्या त्या ठिकाणी थोडाफार डिस्टर्बन्स होत असतो. ई व्ही एमबाबतचा संशय घेणं म्हणजे मग निवडणुकाच कशाला लढवता ना, मग तुम्ही निवडणुकच लढवू नका. ई व्ही एमवर संशय आहे तुम्हाला, मतदार याद्यांवर संशय आहे आणि मग तरी पण मग तुम्ही ज्या ठिकाणी निवडून येता त्या ठिकाणी मात्र तुम्ही संशय घेत नाही. तुम्ही कसे निवडून आला मग ई व्ही एममध्ये घोटाळा आहे तर तुम्ही निवडून येता ना. आता आमच्या इकडे राजू खरे आले नाहीत का निवडून? त्यामुळं असं काही नसतं. त्या हे नाचता येणार अंगण वाकडा असं म्हणल्यासारखं असतं कधी कधी. त्यामुळं ठीक आहे, लोकांच्या मनामध्ये एक नॅरेटिव्ह तयार करण्याच्या करता अशा गोष्टीचा उपयोग होतो. वस्तुस्थिती तशी नाही. आम्हाला समजा असं म्हणूया की भाजपला जर ई व्ही एमच हॅक करायचं आहे, ई व्ही एमच मॅनेज करायचं आहे, ते तरी कशाला प्रचार हे करत बसतील, एवढं पळापळ करतील. स ई व्ही एमवरच अवलंबून राहायचं, प्रचाराला जायचं नाही, असं होत नसतं.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.